यज्ञाला न्याय मिळावा, संजय तेलनाडे फाउंडेशनचा निर्णायक कॅंडल मार्च.
महाराष्ट्राला हादरवून सोडणारी यज्ञा दुसाने या निष्पाप चिमुरडीवरील बलात्कार आणि निर्घृण हत्येची घटना अजूनही सर्वांच्या मनात वेदना निर्माण करते. आज या निर्दयी कृत्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि यज्ञाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी संजय तेलनाडे फाउंडेशनच्या वतीने कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक, महिला, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि संजय तेलनाडे फाउंडेशनचे पदाधिकारी या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले.
संध्याकाळी सूर्य मावळताना पेटलेल्या हजारो मेणबत्त्यांनी परिसर उजळून निघाला होता. शांतता, दुःख आणि संताप या भावनांनी कॅंडल मार्चचे वातावरण भारावून गेले. यज्ञा दुसाने या लहान चिमुरडीवर झालेला अमानुष अत्याचार समाजाच्या विवेकाला जाग आणणारा असून या भीषण कृत्यामागील आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, न्यायालयीन प्रक्रिया जलदगतीने पार पडावी आणि भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. संजय तेलनाडे फाउंडेशनकडून आयोजित या कॅंडल मार्चमध्ये नागरिकांनी हातात मेणबत्त्या घेत यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे, अत्याचाऱ्यांना फाशी द्या अशा घोषणा देत सरकारकडे तातडीने कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी फाउंडेशनच्या सौ स्मिता तेलनाडे वहिनी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, यज्ञा ही फक्त एका कुटुंबाची मुलगी नाही, ती आपल्या संपूर्ण समाजाची मुलगी आहे. तिच्यावर झालेले अमानुष अत्याचार मन हेलावून टाकणारे आहे. आज आम्ही पेटवलेल्या या मेणबत्त्या फक्त प्रकाशाचे प्रतीक नाही, तर न्यायासाठीचा आमचा निर्धार आणि संताप या ज्योतीत धगधगत आहे. गुन्हेगाराला कठोर शिक्षा मिळेपर्यंत आणि यज्ञाला न्याय मिळेपर्यंत आमचा लढा सुरू राहील. स्मिता वहिनींच्या या भावनिक मनोगताला नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. संजय तेलनाडे फाउंडेशनचा हा कॅंडल मार्च समाजजागृतीचा आणि न्यायासाठीच्या लढ्याचा एक निर्णायक टप्पा ठरला. Dinesh Kadam, Manchester Times, Ichalkaranji.